थंडीचे दिवस चालू झाले आहेत आणि आपण गाजरचा हलवा ट्राय नाही केला असं होऊच शकत नाही. तर आज आपण बघणार आहोत अतिशय कमी साहित्यात आणि घरातल्या साहित्यात होणारा असा गाजरचा हलवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता काय करायचं आहे ना, एक ते दीड किलो मी गाजर अशा प्रकारे किसून घेतलेले आहे साल काढून आणि एकीकडे कढई आहे ना तापून घेतलेली आहे आणि त्यात तीन ते चार पळ्या तूप टाकलेलं आहे. गावरान तूप आहे. आता यात आपण गाजर टाकून घेतले. गाजर मी आहे ना छानपैकी किसून घेतले. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण किसून घेतलेलं गाजर खूप छान लागतं चवीलाही आणि खाताना सुद्धा त्याचे जे बाईट्स असतात तेही खूप छान लागतात. त्याचा जो क्रंच असतो वेगळ्या प्रकारचा तोही खूप छान लागतो. तुम्ही यात जितका जास्त वेळ देताल ना या गाजरच्या हलव्याला तितका छान ह्या गाजरचा हलवा होतो. आता ह्याला परतत राहायचे, किमान दहा ते पंधरा मिनिटं तरी लागतात हा भन्नाट गाजरचा हलवा तयार व्हायला. त्यामुळे तुम्ही जितका छान टाइम देताल तितका छान तुमचा गाजरचा हलवा होईल. आणि तुम्ही जर फर्स्ट टाइम बनवत असाल तर तुम्ही आहे ना गॅस फुल नका ठेवू, बारीक गॅसवरच करा. आणि हा गाजरचा हलवा आहे ना गावरान तुपातलाच छान लागतो. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच नवीन नवीन आणि छान अशा रेसिपीज मी घेऊन येत असते. आणि माझ्या सर्व रेसिपींची लिंक्स मी खाली दिलेली आहे, तुम्ही एकदा नक्की जाऊन चेक करा. आता आपल्या गाजरचा हलवा आहे ना मी चार ते पाच मिनिट परतून आहे ना त्यात वाटीभर तरी साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता साखर कमी जास्त. आता हा समजा एक किलोचा गाजर आहे माझं आणि त्यात मी एक वाटी टाकलेली आहे, तर तुम्ही त्यानुसार तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. याला परतत राहायचे. आत्ता बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे पाणी सुटले याला. खूप जास्त ही साखर नाही टाकायची, कारण जास्त गोड झाल्यावर तो चवीला हे छान लागत नाही जास्त. तुम्ही बघू शकता आता किती पाणी सुटलेले आहे गाजरच्या हलव्याला. यात कणभरही पाण्याची गरज नाही लागत. हा फक्त तुपात आणि साखरेतच शिजतो. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया ना, पाच ते दहा मिनिट ठेवूया. पाच ते दहा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान पाणी सुटलेले आहे. पाचच मिनिट झालेले आहेत तसे, पण तरी एकदा मी म्हणलं मिक्स करून घेऊया आपण. किती छान प्रकारे शिजलेला दिसतोय आपला गाजरचा हलवा.
त्याला असंच परतत राहायचे एक ते दोन मिनिट. आणि तुमचे जर ह्या रेसिपीबद्दल काही डाऊट्स असतील तर तो तुम्ही कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. आता मी इथे पिस्ता चिरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता, नाही टाकले तरीसुद्धा छान लागेल. पण ड्रायफ्रूट्समुळे एक वेगळाच क्रंच आणि एक वेगळीच टेस्ट येते आपल्या गाजरच्या हलव्याला. मी अशा प्रकारे बारीक बारीक चिरून घेतलेले, एकदम पातळ चिरते, खूप जास्त जाडही नाही चिरायचं. जाड चिरल्याने काय होतं की ना ते जे ड्रायफ्रूट्स कच्चे कच्चे राहतात ते जास्त चांगले नाही लागत, कारण आपण आधीच त्याला तळत वगैरे नाही आणि त्यात आपण जाड टाकले त्यामुळे ती टेस्ट चांगली नाही लागत त्याची. अशा प्रकारे एकदम पातळ पातळ चिरून घेते मी. बघू शकता सगळे अशा प्रकारे चिरून घेतलेले मी आणि बदामसुद्धा चिरून घेतलेत. आता आपण हे ना यात टाकून घेऊया आपल्या हलव्यात आणि आता मिक्स करून घेऊया ह्याला. तुम्ही शेवटी टाकले तरीसुद्धा चालेल, पण मी आत्ता टाकते. आणि ह्यात मी आता एक एक फुलपात्रभर तरी दूध टाकलेलं आहे. दुधाने आहे ना खूप छान टेस्ट लागते आपल्या हलव्याला, त्यामुळे खवा टाकायचीही गरज नाही पडत. थोडीशी माझी कढई आहे ना खालून करपलेली आहे, माझ्याकडून गॅस फुल झालता, त्यामुळे तुम्ही गॅस फुल नका ठेवू. आता ह्याला आहे ना आपण असंच बारीक गॅसवर अजून शिजून देऊया दोन ते तीन मिनिट. किती छान वाफ आणि किती छान सुवास येतोय ह्याचा. परतत राहायचे. आणि ह्यात आता इलायची वाटून टाकलेली आहे मी, म्हणजे इलायची पावडरसुद्धा टाकली तरी चालेल, पण मी इलायची असते ना तिचे साल काढून आहे ना मी कुटून घेतलेली आहे आणि ती टाकलेली आहे. तुमच्याकडे पावडर असेल तर तुम्ही तीही यूज करू शकता किंवा साखर आणि इलायची वाटून टाकतात तसे सुद्धा टाकू शकता. आता याला आहे ना आपण परतत राहायचे, बराच वेळ परतायचं याला. आता पाच ते दहा मिनिट छानपैकी मी परतलेलं आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती छान दिसते. अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा झाला पाहिजे. लगेच नका बंद करू तुम्ही दूध टाकल्यावर, पाच ते दहा मिनिट छान अशा प्रकारे परतत राहा. हा हलवा चवीला इतका छान लागतो ना, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. कणभरही उरणार नाही याची गॅरंटी मी देते तुम्हाला. इतका छान होतो हा हलवा आणि घरातल्या साहित्यातच होतो, जास्त काही बाहेरचं आणायची गरजच पडत नाही याला. खवा नाही लागत ना काहीच नाही लागत. विदाऊट ड्रायफ्रूट्स बनवले तरीसुद्धा चालतं. आपला हलवा तयार झालेला आहे. आता आपण ह्याला सर्व करून घेऊया.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि स सबस्क्राईब केल्यावर आहे ना बेल आयकॉनवर पण नक्कीच क्लिक करा, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपी रेसिपींची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.